नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण माहिती माहिती समोर आलेली आहे. pm kisan योजनेबाबतची मोठी अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात pm kisan Samman Nidhi सोबतच नमो किसान सन्मान निधीचे एकूण चार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ह्या दोन्ही महिन्याचे आणि दोन्ही योजनांचे पैसे एकत्रित खात्यात जमा केले जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. परंतु मित्रांनो, हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळणार आहेत. तर चला ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, pm kisan योजनेचा लाभ घेण्यासाठी हे काम तुम्हाला लगेच करावं लागणार आहे. देशातील कोट्यावधी शेतकरी pm kisan योजनेचा लाभ घेत आहेत. pm kisan योजनेचा लाभ घेणारे लाभार्थी शेतकरी आता एकविसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिन्यात एकविसावा हप्ता येणे अपेक्षित होते, मात्र अजूनही योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. दरम्यान आता या योजनेतील काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळणार आहेत. या शेतकऱ्यांना मिळणार चार हजार रुपये. मित्रांनो, पी pm kisan योजनेत वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. दर चार महिन्यांनी प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जातात. योजनेत आतापर्यंत एकूण वीस हप्ते दिले झाले गेले आहेत. मागील हप्ता हा ऑगस्ट महिन्यात दिला गेला होता. दरम्यान ज्या लाभार्थी शेतकऱ्यांना मागचा हप्ता मिळाला नाही त्यांना यावेळी एकत्रित दोन हप्ते येण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा केले जाण्याची शक्यता आहे. मागील काही महिन्यांपासून pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. यामध्ये जर शेतकऱ्यांनी उपस्थित व्यवस्थित कागदपत्रे अपलोड केली नसतील किंवा जमिनीच्या रेकॉर्डमध्ये काही फरक आढळला तर त्यांना योजनेतून बाद केले होते. दरम्यान आता ज्या शेतकऱ्यांनी सर्व कागदपत्रे नीट दिले आहेत आणि ते लाभ घेण्यासाठी पात्र आहेत तर त्यांना कदाचित दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. मित्रांनो, आता pm kisan योजनेचा लाभ घेण्यासाठी हे काम लगेच करा. कोणतं काम तुम्हाला करायचं आहे तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आलेलो आहे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करायची आहे. आधार आणि बँक खाते लिंक करा, अन्यथा पैसे येणार नाहीत. जमिनीची पडताळणी करा आणि रेकॉर्ड अपलोड करा. तुम्ही pm kisan योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे चेक करा. मोबाईल नंबर अपडेट ठेवा, जेणेकरून तुमच्या फोनवर ओ टी पी येईल. तर मित्रांनो, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा. तुमच्या खात्यामध्ये pm kisan सन्मान निधीच्या हप्त्याचे एकूण चार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.